जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षातर्फे पक्षाच्या जिल्हा कार्यालयाच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते संपन्न झाला. नंदुरबार येथे नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या नूतन वस्तूच्या इमारतीचे भूमिपूजन सोहळा राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, नंदुरबार जिल्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, सदर भाजपच्या जिल्हा कार्यालय इमारत बांधकाम असलेल्या जागेचे दाते अविनाश माळी यांच्यासह नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या जिल्हा भाजप कार्यालयाच्या इमारत भूमिपूजन प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मंगल कार्यालयात लगेच जायचं आहे. सगळ्यांना लक्षात आलं ना मित्रांनो? कन्यादान मंगल कार्य, महिला भगिनींना सुद्धा माझी विनंती आहे की लगेच कन्यादान मंगल कार्यालयात यायचं आहे. एक अर्धा तासात भाऊ त्या ठिकाणी पोहोचतील, त्यामुळे इथला कार्यक्रम झाला म्हणजे कार्यक्रम संपला असं नाही. खरं तर आपल्याला आदरणीय गिरीश भाऊंचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत आणि प्रेरक विचार जे आगामी जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकीचा जो हमखास आपला असतो आणि बाकीचं मी तिथे तिथे बोलतो कन्यादान मंगल कार्यालयामध्ये, त्यामुळे तुम्ही सगळे सूत्र आखले गेला.
त्याचं भूमिपूजन आपण बघतोय की अनेक जिल्हाध्यक्ष, अनेक वेगवेगळे पदाधिकारी ज्यांनी चणे फुटाणे खाऊन भारतीय जनता पार्टीचं काम केलं, आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी सण एका विचारसरणीकडे वाटचाल करतो आहे. आणि आजच्या या शुभ प्रसंगी शुभ प्रसंगी
ये लवकर घे सत्कार, तिथे बोलायचं आपल्याला काय बोलायचं
आदरणीय प्रकाशभाई रवीजींना त्यांनी शाल श्रीफळ देऊन ज्यांनी ही भारतीय जनता पार्टीसाठी जागा दान केली असे अविनाशजी पाटील यांचा सॉरी अविनाशजी माळी यांचा सत्कार.
भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे आणि संपूर्ण देशभर की प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यालय असलंच पाहिजे, आणि त्याशिवाय लोकांचा संपर्क वाढत नाही, लोकांचे प्रश्न सुटत नाही, त्यांच्या अडचणी सुटत नाही. कार्यालयच नसेल तर लोकांनी जायचं कुठे? आम्ही फक्त निवडून द्यायचं आणि मग लोकांना भेटायचं कुठे? आणि म्हणून मला असं वाटतं आमचे जे पदाधिकारी आहेत पक्षाच्या विस्तारासाठी सुद्धा, लोकांच्या कामांसाठी सुद्धा, सार्वजनिक जीवनातल्या कामांसाठी सुद्धा कार्यालयाची अत्यंत आवश्यकता असते. आणि आमचा क-, पक्ष तर म्हणजे का तर केडर बेस्ड पार्टी आमची आहे, कार्यकर्त्यांच्या भरोशावरच मोठी होणारी पार्टी, कोणत्या घराची पार्टी नाही की शरद पवारांची पार्टी आहे, उद्धव ठाकरेची पार्टी आहे, गांधीजींची पार्टी आहे, सोनिया गांधी राहुल गांधीची पार्टी, अशी आमची पार्टी नाही आहे. आणि म्हणून आम्हाला याशिवाय पर्याय नाही. कार्यालय जर चांगलं असेल, सुसज्ज असेल, लोकांचा संपर्क चांगला असेल तरच आमच्या पार्टीचा विस्तार होऊ शकतो, त्यांचे विचार लोकांपर्यंत होऊ शकतात आणि लो-, सामान्य लोकांचे, गरजू लोकांचे, गरीब लोकांचे कामही त्या ठिकाणी होऊ शकतात.